आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला बावीस सप्टेंबरपासून प्रारंभ होत आहे. नवरात्र उत्सवाच्या तयारीसाठी सर्वत्र लगबग सुरू असून शक्तिदेवीच्या प्राण प्रतिष्ठापना मिरवणुकीनिमित्त सोलापूर शहरामध्ये विविध मंडळाच्या वतीनं लेझिमच्या सरावाला वेग आलाय. दरम्यान इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं यंदाच्या वर्षी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनानं मंडळाने यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचं जतन करत डीजे आणि मोठ्या ध्वनी यंत्रणामुळे होणारं ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिलं आहे.
दरवर्षी नवरात्रामध्ये नऊ दिवस देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये तमाम महाराष्ट्र नव्हे तर तमाम देशभर संपन्न होतं. आई तुळजाभवानीच्या कृपेने सर्व नवरात्र उत्सवाचे नऊ दिवस चांगल्या प्रकारे भक्तिमय आणि सांप्रदायिक पद्धतीने आणि सांस्कृतिक पद्धतीने साजरा केला जातो. आमच्या इच्छा भगवंताच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आमचे पिताश्री लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार गेल्या दोन हजार पाच साली पहिल्यांदाच या देवीची प्रतिष्ठापना, या मंडळाची प्रतिष्ठापना सोलापूरच्या या भागामध्ये करण्यात आलं. त्याच्यानंतर सातत्यानं सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जवळपास दीड ते दोन हजार तरुणांचा लेझिमचा ताफा दोन हजार पाच ते दोन हजार दहा या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये दरवर्षी नियमितपणे ही लेझिमचा ताफा आपल्या इच्छा भगवंत मंडळाचा सुरू होता. परंतु दोन हजार दहा साली माननीय सुप्रीम कोर्टाने आवाजाचं डेसिबल मर्यादा घालून दिल्या कारणानं दोन हजार दहा सालापासून म्हणजे दीड दोन हजार लेझिम पथकातील सर्व खेळाडूंना त्यात सहभागी करता येऊ शकत नव्हतं, कारण इतका मोठा लेझिम प्रशस्त असा लेझिम संघ त्यावेळेस इच्छा भगवंताच्या संस्थेचा आणि नवरात्र महोत्सव मंडळाचा साजरा केला जात होता. तमाम सोलापूर शहर जिल्ह्याचं आवर्जून एक आकर्षण म्हणून त्या लेझिम मंडळाकडे बघितलं जात होतं. त्याच्यानंतर दोन हजार दहा ते आज दोन हजार पंचवीसचा कालावधी सुरू आहे. आत्ताच माननीय पोलीस आयुक्त असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील आणि त्याच पद्धतीनं महापालिकेचे आयुक्त असतील, या तिघांनीही गणेश उत्सवाच्या काळा कालखंडामध्ये सर्व सोलापूर शहरवासियांना आवाहन केलं की बाबा डॉल्बीचा डीजे बंद करून आपण पारंपरिक वाद्यानुसार आपण आपल्या मिरवणुका संपन्न कराव्यात, असं आवाहन त्या तिन्ही प्रशासनाच्या प्रमुखाच्या वतीनं सोलापूर शहरवासियांना करण्यात आलं. त्याचाच सर्वांनी अनुकरण करून गणेशोत्सवामध्ये आमचा गणेश उत्सव मंडळ देखील आहे, इच्छा भगवंताची गणेश उत्सव मंडळ, तो.
शांत पद्धतीनं पारंपरिक वाद्य वाजवून त्याची गणेशाची प्रतिष्ठापना केलं. त्याच पद्धतीनं यंदाच्या वर्षी आजपासून हा लेझिम उत्सव सुरू होत आहे. लेझिममध्ये आवाजाची मर्यादा आणि जे प्रशासनाने ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सूचनाचं तंतोतंत पालन करून या ठिकाणी हा लेझिमचा प्रकार डाव हा या ठिकाणी आजपासून सुरू करण्यात आलेला आहे. लेझिम संघामध्ये ज्याही मंडळाच्या खेळाडूंनी अजूनही सहभाग आज नोंदवलेला नाही आहे. आज तर मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बहुसंख्य तरुण मंडळी या ठिकाणी सहभागी झालेले होते. आपल्या समोर माध्यमांसमोर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाल्या कारणानं जे कोणतेही मंडळाचे खेळाडू सदस्य या ठिकाणी सहभागी झाले नसतील त्यांनी उद्यापासून उत्कृष्टपणाने या लेझिम संघामध्ये सहभाग व्हावं आणि आपल्या नवरात्र मंडळाचं शोभा वाढवावं असं आवाहन करतो आणि तमाम शहरवासियांना देखील आवाहन करू इच्छितो. पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन, कलेक्टर महोदय असतील, मनपाचे आयुक्त असतील, या तिघांनीही ज्या आपल्याला सूचना केलेल्या आहेत सोलापूर शहरवासियांना, त्या सूचनाचं आपणही पालन करावं आणि आपण सर्वांनी देखील देवीचा नवरात्राचा उत्सव सांस्कृतिक वाद्य वापरून आपला उत्सव साजरा करावा अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान सोमवारी सायंकाळी मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या हस्ते शक्तिदेवीच्या प्राण प्रतिष्ठापना मिरवणुकीच्या निमित्तानं फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये संबळ आणि ढोल ताशाच्या निनादात भव्य लेझिम सराव ताफ्याचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, अनिलदादा जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, राजूदादा याराना, बबलू गायकवाड, नितेश गायकवाड, तुषार शिवाजी गायकवाड, सचिन विलास जाधव होडगीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, आदित्य अनंतकर जाधव, सागर कांबळे, अमोल लकडे, सचिन पिसे, शिवा बंडगर, माऊली जरग, प्रेम नागेश गायकवाड, अमोल जगताप, आदित्य जाधव, करण जाधव आदींसह शेकडो इच्छा भगवंताची नवरात्रोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत आकर्षक विद्युत रोषणाईमध्ये संबळ, ढोल, ताशा आणि हलगीच्या निनादात बहारदार शिस्तबद्ध असं लेझिमचं सादरीकरण केलं. यावेळी लेझिम सराव सादरीकरण पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मंडळाचे हजारो कार्यकर्त्यांनी आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदेच्या गजरामध्ये लेझिमचा खेळ सादर केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.